समाजामध्ये किंवा नातेवाईक किंवा जवळची व्यक्ती आपल्याला किंमत देत नसेल तर स्वतःची किंमत कशी वाढवावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सध्या सर्व लोक ज्याच्याकडे पैसा आहे, संपत्ती आहे, पद आहे त्यालाच किंमत देतात. ज्याच्याकडे हे सर्व नाही त्याला कोणीही व्हॅल्यू देत नाही. तर या व्हिडिओमध्ये हे सर्व नसताना आपली समाजामध्ये कशी किंमत राखून ठेवावी, कशी व्हॅल्यू वाढवावी हे सांगणार आहे. बरेच वेळा काय होतं, आपण सर्वांशी चांगले वागून आपल्याशी कोणीही आपल्या मनाप्रमाणे वागत नाही. आपण सर्वांच्या भावना समजून घेतो, सर्वांच्या संकटात धावून जातो, मदत करतो, पण आपल्या गरजेला मात्र कोणीच होत नाही. म्हणजेच लोक आपल्याला किंमत देत नाहीत, इग्नोर करतात, चिल्लर समजतात. ज्या वेळेला तुम्हाला अशी वागणूक मिळत असते त्यावेळेला स्वतःची किंमत वाढवण्यासाठी तुमच्यामध्ये बदल करण्याची गरज असते. बदल हा निसर्गाचाच नियम आहे. जसा समोरचा व्यक्ती आपल्याला ट्रीट करत असेल तर आपण स्वतःमध्ये बदल केला तर समोरचा व्यक्ती आपल्या मनाप्रमाणे वागू शकतो. स्वतःची किंमत समाजामध्ये राखणे एवढे सोपे नाही, पण काही नियम आपल्या रेग्युलर रुटीनला लागू केले तर नक्कीच समाजामध्ये एक वेगळे स्थान आपले निर्माण होईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल. या व्हिडिओमधील प्रत्येक मुद्दा हा अतिशय उपयोगी ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि प्रत्येक गोष्ट समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःचा आदर करा. अनेक लोक स्वतः स्वतःला मान देत नाहीत. आपण स्वतःमधलेच अवगुण धरून बसतो. मी असा आणि मी तसा करतो, आपले अवगुण दुसऱ्याला सांगत बसतो. याचाच अर्थ आपण स्वतःला कमी समजतो. अशा वेळी लोकांनी तुमचा आदर करावा ही अपेक्षा करणे चुकीचे आहे. स्वतःचा आदर करणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे, स्वतःला मान सन्मान देणे. अनेकदा आपण स्वतःला गृहीत धरतो, म्हणजेच आपण आपला आदरच करत नाही. आपलं असणं इतरांनी अधोरेखित करावं असं वाटत असेल तर सर्वात अगोदर तुम्ही स्वतःबद्दल सकारात्मक विचार करा. काही लोकांना काय सवय असते, समोरच्या व्यक्तीला प्रत्येक गोष्टीला होय म्हणायचं, नाही म्हणायचंच नाही, त्याच्या मनाप्रमाणे वागायचं, नंदी बैल होऊनच राहायचं. म्हणजेच समोरचा व्यक्ती आपल्याला त्याच्या बोटावर नाचवत असतो आणि ते आपल्याला कळतच नाही आणि आपण त्या व्यक्तीला जपण्यासाठी आपण त्याच्या बोटावर नाचत देखील असतो. हेच प्रथम कारण आहे ज्याच्यामुळे आपण आपली किंमत स्वतःहून कमी करून घेत असतो. मित्रांनो, व्यक्ती जवळची असेल तर जपलीच पाहिजे, पण प्रत्येक गोष्ट त्याच्या मनाप्रमाणे केल्याने त्याला आपली किंमत कळत नाही. आपण जे काही त्याच्यासाठी करतो त्याला त्याची कदरच राहत नाही. त्यामुळे स्वतःचे जीवन, स्वतःचा वेळ इतका किमती बनवा की त्याला तुमच्या वेळेसाठी तुमची कदर करायला लागली पाहिजे. तुम्ही जर स्वतःला किमती बनवले, तुम्ही जर स्वतःच्या स्वभावामध्ये बदल केला तर तुमच्याशी कोणत्याही प्रकारे वागताना दहा वेळा लोक विचार करतील. स्वतःच्या नजरेत स्वतःला उंच ठेवा, स्वतःवर प्रेम करा बघा, जग तुमच्यावर प्रेम करेल. दोन, जिथे आपल्याला निमंत्रण नाही तेथे कधीही जाऊ नका. जिथे आपल्याला व्हॅल्यू किंमत मिळते तेथे आवर्जून जा, पण जिथे आपल्याला व्हॅल्यूच नाही, आपली आठवणच काढली नाही, आपल्याला आमंत्रण दिलेच नाही, बोलवलंच नाही तर तिथे अजिबात जाऊ नका. आपण अनेकदा कुणी आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं नाही तरी पण जातो, तर ही चूक कधीच करू नका, कारण यामुळे तुम्हाला स्वतःला तुमचा सेल्फ रिस्पेक्ट नसल्याचं कळतं. एवढंच नव्हे तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल पण त्या व्यक्तीच्या घरून बोलावणं आलं तर तुम्ही लगेच जात असाल, तर असं अजिबात करू नका, कारण यामध्ये लोक तुम्हाला गृहीत धरतात, जे अतिशय चुकीचं आहे. न बोलवता जाण्याच्या तुमच्या सवयीमुळे समोरच्या व्यक्तीला तुम्ही स्वतःहून तुमची किंमत कमी करण्याची संधी देत असता. त्यामुळे ज्या व्यक्तींना तुम्ही हवे असाल, तुमची उपस्थिती हवी असेल, तुम्हाला बोलवलं असेल तर तुम्ही तिथे किमतीने जा आणि स्वतःची किंमत वाढवून घ्या. तीन, तुमच्या भविष्याचे नियोजन काहीही झाले, कोणत्याही परिस्थितीत कितीही जवळचा व्यक्ती असला तरी सुद्धा सांगू नका, अजिबात सांगू नका. यामुळे तुमचे फक्त आणि फक्त नुकसानच होणार असते, यामध्ये तुमचा कोणताही फायदा नाही. आपले नियोजन आपल्या मनात ठेवा, जेव्हा ते पूर्ण होईल तेव्हाच ते समोरच्या व्यक्तीला सांगा. तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग आहे ते कधीच कुणाला सांगू नका, कारण जर काही अडचण आली आणि ती गोष्ट पूर्ण झाली नाही तर वाईट लोक तुमची खिल्ली उडवतात. ही व्यक्ती फक्त बोलते, करत तर काहीच नाही, असा त्यांचा एक समज होऊन जातो. यामुळे तुम्हाला समाजात मानाचे स्थान मिळत नाही. मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कुणालाही न सांगता केली तर त्याचा इफेक्ट वेगळा पडतो आणि आपोआप समाजात मान मिळतो. काही वेळा काय होतं, भावनेच्या भरात आपण गप्पा मारताना आपल्या जवळचा मित्र असो किंवा जवळचा नातेवाईक असो त्याला आपल्या सर्वच गोष्टी सांगून बसतो. आपल्या मनातील गोष्टी समोरच्याला सांगा, पण त्या लिमिटेड सांगा. सर्वच नियोजन सांगून स्वतःची गंमत स्वतः करून घेऊ नका. समजा तुमच्या बॅडलकमुळे तुमचे नियोजन पूर्ण झालेच नाही आणि ज्याला तुम्ही तुमचे नियोजन सांगितले आहे तो तुमची चार लोकांमध्ये जाऊन चेष्टा करायला सुरू करेल. आणि बघा, आपले नियोजन पूर्ण होण्या अगोदर सांगणे आणि पूर्ण झाल्यानंतर सांगणे यामध्ये कोणत्या गोष्टीने जास्त आनंद मिळतो हे स्वतःला विचारा आणि मग तुमचे नियोजन समोरच्याला सांगा. इच्छा पूर्ण झाल्यानंतर समोरच्या व्यक्तीला सांगणे खूप वेगळा अनुभव आहे, त्यामध्ये खूप आनंद आहे. त्यामुळे तुमचे नियोजन पूर्ण झाल्यानंतरच चार लोकांना सांगा. यामुळे लोक तुम्हाला मूर्ख समजणार नाहीत, म्हणजेच लोकांमध्ये तुमची किंमत टिकून राहील. चार, कधीच स्वतःला दोष देऊ नका, कारण अनेकदा असं केल्यामुळे समाजात तुमचा मान कमी होतो. एवढंच नव्हे तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सिरियस घेत नाहीत. त्यामुळे तुम्हाला वाटलं की तुमचा एखादा निर्णय चुकला आहे तरी तो चार चौघांमध्ये बोलून दाखवू नका, कारण यामुळे तुमचा मान सन्मान कमी होतो. समजा एखाद्याने तुमचा अपमान केला, तुम्हाला कमी लेखलं, तो तुम्हाला कमी समजतोय म्हणून तुम्ही कमी होत नाही. समोरचा व्यक्ती तुम्हाला वाटेल तसे दोष लावतोय, तुमच्यावर आरोप करतोय, म्हणजे ते दोष खरे आहेत असं नाही, ते दोष खोटे असतात. समोरची व्यक्ती आपल्यावर राग काढण्यासाठी आपल्याला ते दोष आरोप लावत असते, तर समोरची व्यक्ती आपल्याला वाटेल ते बोलेल, ते आपण खरे मानून आपल्या स्वतःला कमी समजू नका. तुमचा आत्मविश्वास नेहमी एवढा जास्त स्ट्रॉंग ठेवा की समोरच्या व्यक्तीने कितीही आरोप केले तर ते खोटेच ठरले पाहिजेत. स्वतःला इतके किमती ठेवा की समोरच्यानेही तुम्हाला किंमत दिलीच पाहिजे. समजा एखादा तुमचा नातेवाईक किंवा एखादा मित्र येऊन तुम्हाला मूर्ख म्हणाला की तू मूर्ख आहेस, तर तुम्ही मूर्ख होता का हो? तर नाही. तो म्हणतोय म्हणून आपण मूर्ख व्हायचं नाही, आपण स्वतःला सिद्ध करायचं. नाहीतर तो मूर्ख म्हणतोय म्हणून आपण स्वतःला सर्व गोष्टींमध्ये मागे मागे ठेवून दोष द्यायचा नाही. स्वतःचा कॉन्फिडन्स चेहऱ्यावर ठेवायचा आणि आयुष्यामध्ये पुढे जायचं. पाच, संघर्ष. संघर्ष हा कायम एकट्याचा असतो हे लक्षात ठेवा. प्रसिद्धी मिळाली किंवा यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर सगळेच जण येतात. अशा वेळी हुरळून न जाता आपला संघर्षाचा काळ हा एकट्याचा आहे हे लक्षात ठेवायला हवं. त्यामुळे अपेक्षा न करता संघर्ष करत राहा. यामुळेच तुमचं वेगळेपण अधोरेखित होणार आहे. स्वतःची किंमत ही कष्टाने आणि मेहनतीने वाढवा. इतिहासामध्ये असे कित्येक पुरावे आहेत की ज्या लोकांनी भरपूर संघर्ष केला, कष्ट केले, मेहनत केली आणि स्वतःला सिद्ध केले, त्यामुळे त्यांचे नाव इतिहासात सोनेरी शब्दांमध्ये कोरले गेले आहे. संघर्ष हा कोणालाच सुटलेला नाही. संघर्षाला घाबरू नका. बघा, छन्नीचे घाव सोसल्याशिवाय दगड सुद्धा देव बनत नाही. मग आपण तर माणूस आहोत, पण त्याच दगडाला देव झाल्यानंतर किती किंमत मिळते. म्हणूनच संघर्ष करा, कोणालाही न घाबरता यशाकडे वाटचाल करा. हे यश तुम्हाला चार लोकांमध्ये उठावदार बनवेल. सहा, प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हजर राहू नका, कारण तुम्ही सगळीकडे सहज उपलब्ध राहिलात, मग ते समारंभ असो किंवा इतर ठिकाणी. कारण तुम्ही लोकांपासून अंतर ठेवलं तरच तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी लोकांपासून अंतर ठेवा.
स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रमैत्रिणींनो, एक लक्षात घ्या, तुम्हाला जर चार लोकांमध्ये तुमची किंमत टिकवून ठेवायची असेल तर प्रत्येकासाठी प्रत्येक वेळी हजर राहू नका. सतत तुम्ही एखाद्याने हाक मारली आणि तुम्ही पळत गेलात तर त्याला तुम्ही रिकामटेकडे वाटू लागता. तुम्हाला काही कामच नाही असे त्याला वाटेल आणि तो व्यक्ती तुम्हाला कधीही किंमत देणार नाही. त्यामुळे प्रत्येकासाठी प्रत्येक वेळेला हो म्हणून प्रत्येकासाठी उपलब्ध राहू नका. स्वतः कामामध्ये बिझी राहा, यामुळे लोक तुम्हाला किमती समजतील. सात, अनेकदा आपण लोकांना फार महत्त्व देतो आणि तिथेच आपण चुकतो. नको त्या लोकांना प्रत्येक ठिकाणी तुझ्याशिवाय माझे काही होतच नाही अशी जाणीव त्यांना करून देणे खूप चुकीचे आहे. कारण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक डोक्यावर बसतात. अशा वेळी स्वतःचा आदर करून लोकांमध्ये अंतर निर्माण करा. समोरच्या व्यक्तीला सहज मिळालेला मान सन्मान हा त्याच्या अहंकाराचं कारण ठरू शकतं. समोरच्या व्यक्तीशी गुळगुळू करून सतत मागे मागे करून आपला मान सन्मान त्याच्या हातात द्यायचा नाही. महत्त्व तर त्याच लोकांना द्यायचं जे आपल्याला महत्त्व देतात. उगीचच सर्वांना आपण गरजेपेक्षा जास्त व्हॅल्यू देत बसलो तर समोरच्या व्यक्तीला आपली व्हॅल्यू कधीच कळणार नाही. आठ, लोकांचा स्वभाव ओळखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण तुम्ही सहज वागून जाता, मात्र तुमच्या वागण्याचा वेगळा अर्थ काढला जाऊ शकतो. अशा वेळी पहिल्यांदा समोरच्या व्यक्तीचा स्वभाव ओळखा आणि मगच त्याच्याशी जवळीक साधा. कारण आपल्यापैकी अनेकांना समोरच्या व्यक्तीचा स्वभाव न ओळखल्यामुळे फटका बसला आहे. त्यामुळे स्वभाव ओळखा. जो माणूस समोरच्या माणसाला ओळखतो तो आयुष्यात कधीच अपयशी किंवा निराश होत नाही. बघा, कित्येक वेळेला एखाद्या व्यक्तीला आपण आपल्या सर्वच गोष्टी शेअर करत असतो, आपल्या जीवनात महत्त्वाचे स्थान देत असतो, पण ती व्यक्ती आपल्याला सोडून दुसऱ्याच लोकांना महत्त्व देत असते. तर अशा लोकांना ओळखा आणि ज्या लोकांना तुम्ही महत्त्व देत आहात ते लोक तुम्हाला महत्त्व देतात का हे एकदा नीट तपासून घ्या. तो व्यक्ती तुम्हाला किंमत देत नसून तुम्ही त्याला माझे माझे करत बसलात तर तुमचीच खुळ्यात निघेल. तो व्यक्ती तुम्हाला कधीही महत्त्वाचं समजणार नाही. त्यामुळे अशा लोकांपासून लांब राहा आणि स्वतःची किंमत टिकवून ठेवा. नऊ, आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर त्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा असतो. त्यामुळे शाब्दिक चकमक करण्यात किंवा वाद घालण्यात काहीच अर्थ नाही. एक लक्षात घ्या, ज्याच्याकडे पैसा, पद, प्रतिष्ठा आहे त्याला लोक आपोआप किंमत देतात. त्यामुळे तुमची सगळी एनर्जी कामात लावा.
यामुळे तुमची आर्थिक बाजू अधिक बळकट होईल आणि यामुळे समाजात तुमचा मान वाढेल. त्यामुळे बदला घेण्यापेक्षा तुमची उंची वाढवा. आपला झालेला अपमान इतरांना सांगून रडत बसण्यापेक्षा अपमानाचा बदला शांततेने समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन दाखवा. ज्याच्याकडे यश असते त्याच्या पाठीमागे दुनिया धावत असते. दहा. नेहमी आनंदी राहा. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, कोण काय करतंय याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. कोण कशासाठी आणि का करतंय याचा फार विचार करू नये. कोणाच्या जीवनात ढवळाढवळ करू नका आणि आपल्या जीवनात कोणालाही ढवळाढवळ करू देऊ नका. कारण या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला जितकं लांब ठेवाल तुम्ही तितके जास्त खुश राहाल. त्यामुळे आनंदी राहण्याचा हा कान मंत्र अधिक महत्त्वाचा आहे. नेहमी स्वतःला आनंदी प्रसन्न ठेवा. जे लोक नेहमी आनंदी असतात, ज्यांच्या चेहऱ्यावर नेहमी हसू असते, अशा लोकांकडे लोक आकर्षित होतात. विचार नेहमी सकारात्मक ठेवा, सकारात्मक बोला. या तुमच्या सकारात्मक स्वभावामुळे लोक तुमच्याकडे धावत येतील. सतत रडत बसणाऱ्या लोकांना कोणीही विचारत नाही. म्हणून आपल्या समस्या कोणालाही न सांगता नेहमी आनंदी राहा. तुमची समाजामध्ये एक वेगळीच सकारात्मक इमेज तयार होईल. अकरा. हो, मी हे कठीणातील कठीण काम करू शकतो. स्वतःच्या क्षमतेवर, स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या धाडसावर, आत्मविश्वासावर विश्वास ठेवा. स्वतःला इतके खंबीर ठेवा, स्वतःकडे इतका आत्मविश्वासाचा साठा करून ठेवा की कोणतीही समस्या आली तर तुम्ही एकटे पुरेसे झाले पाहिजे. कोणाकडेही मदतीचा हात पसरू नका, कारण जे लोक तुमची आता गरज काढतील तेच लोक पुन्हा तुम्हाला टॉर्चर करून तुमचा आत्मविश्वास कमी करतील. म्हणून कधीही कोणापुढे हात पसरू नका. स्वतः हुशार होऊन आत्मविश्वासाने स्वतःचे आयुष्य, स्वतःचे अस्तित्व निर्माण करा. आत्मविश्वास ही एक अशी गोष्ट आहे जी तुम्हाला चार लोकांमध्ये नक्की उठावदार बनवेल. बारा. नवनवीन गोष्टी शिकत राहा आणि स्वतःला ज्ञानवंत बनवा. वेगवेगळे कौशल्य शिकत स्वतःला एक वेगळेपण द्या. जे लोक भरपूर ज्ञान बाळगून असतात, ज्यांना प्रत्येक क्षेत्रातले ज्ञान असते, अशा लोकांना लोक नेहमी किंमत देतात. त्यामुळे आयुष्य जगत असताना प्रत्येक पावलावर अनुभव किंवा ज्ञान साठवण्याचा प्रयत्न करा. तेरा. वागण्यामध्ये नम्रता ठेवा. स्वतःला किमती ठेवायचं असेल तर आपल्या स्वभावामध्ये बोलण्याची पद्धत एकदम विनयशील असली पाहिजे. आपण जसे बोलतो त्यावरूनच आपल्याकडे लोक येत असतात. आपण सतत एखाद्याला टोमणे मारून किंवा वाईट वाटेल, मनाला लागेल असे शब्द वापरून बोललो तर लोक आपल्याकडे कधीच येणार नाही. तेच जर आपण समोरच्याशी त्याच्या भावना समजून नेहमी चांगले बोलण्याचा, सकारात्मक बोलण्याचा प्रयत्न केला तर ते लोक नक्कीच तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील. आणि जे लोक नेहमी शांत, समजूतदारपणाने बोलतात ते लोक सर्वांनाच आवडतात. पंधरा. तुमच्या वेळेला महत्त्व द्या. तुम्हाला जर चार लोकांमध्ये किंमत मिळवायची असेल तर तुम्ही बिझी राहा, एखादे काम करा आणि त्या कामामुळे तुमचा वेळ नेहमी व्यस्त असला पाहिजे. तुमच्या वेळेला किमती बनवा, ती वेळच तुम्हाला किमती बनवेल. जो माणूस वेळ वाया घालवत नाही तो आयुष्यात कधीच अपयशी होत नाही. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी आपल्या स्वभावामध्ये बदल करण्याची गरज आहे. आपल्यातील हा बदलच आपल्याला समाजामध्ये आपली खरी ओळख देत असतात, आपले अस्तित्व निर्माण करत असतात. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.